अहमदनगर जिल्ह्याच्या कृषी, आरोग्य, शिक्षण क्षेत्रात मोलाचे योगदान देणारे माजी आमदार किबा उर्फ काकासाहेब म्हस्के यांच्या स्मृतिप्रित्यर्थ देण्यात येत असलेल्या स्मृती पुरस्कारांची घोषणा काकासाहेब म्हस्के मेडिकल फाउंडेशनचे कार्यकारी विश्वस्त डॉक्टर सुभाष म्हस्के यांनी पत्रकार परिषदेत नुकतीच केली. काकासाहेब म्हस्के यांच्या जयंतीनिमित्त 5 मे रोजी या पुरस्कारांचे वितरण करण्यात येणार असल्याचे डॉक्टर म्हस्के म्हणाले. नेवासा फाटा येथील त्रिमूर्ती पावन प्रतिष्ठान शैक्षणिक समूहाचे संस्थापक साहेबराव घाडगे पाटील यांना शिक्षणभूषण पुरस्कार, अहमदनगर येथील ज्येष्ठ पत्रकार मोहनीराज लहाडे यांना वृत्तभूषण पुरस्कार, सामाजिक कार्यकर्ते तथा माजी नगरसेवक भाऊसाहेब उडानशिवे यांना समाजभूषण पुरस्कार, टाकळी खातगाव येथील साहित्यिक गीताराम नरवडे यांना साहित्यभूषण पुरस्कार, आळेफाटा येथील डॉक्टर हबीब शेख यांना आरोग्यभूषण पुरस्कार, तर कृषी रत्न पुरस्कार ॲडव्होकेट सचिन अरुणकाका जगताप यांना देण्यात येणार असल्याची घोषणा डॉक्टर म्हस्के यांनी केली. यावेळी संस्थेच्या विश्वस्त डॉक्टर सुमती म्हस्के, विश्वस्त डॉक्टर दीप्ती ठाकरे, विश्वस्त डॉक्टर अभिलेश म्हस्के, मुख्य कार्यकारी अधिकारी समीर ठाकरे, काकासाहेब म्हस्के होमिओपॅथी मेडिकल कॉलेजच्या प्राचार्या डॉक्टर अनुराधा पाटणकर, उपप्राचार्या डॉक्टर पूनम गायकवाड, काकासाहेब म्हस्के फार्मसी कॉलेजचे प्राचार्य नितीन ठुबे, पार्वतीबाई म्हस्के नर्सिंग इन्स्टिट्यूटचे प्राचार्य अजित चवरदार आदी उपस्थित होते.
काकासाहेब म्हस्के कॉलेज ऑफ फार्मसीचे प्राचार्य मिस्टर नितीन ठुबे बोलतो आहे. दरवर्षीप्रमाणे कैलासवासी काकासाहेब म्हस्के स्मृती पुरस्कार आपण यावर्षी 5 मे रोजी देणार आहोत. अहमदनगर जिल्ह्याच्या कृषी, आरोग्य, शिक्षण क्षेत्रात मोलाचे योगदान देणारे माजी आमदार किबा उर्फ काकासाहेब म्हस्के यांच्या स्मृतीप्रित्यर्थ देण्यात येत असलेल्या स्मृती पुरस्काराची घोषणा काकासाहेब म्हस्के मेमोरियल मेडिकल फाउंडेशनचे विश्वस्त, कार्यकारी विश्वस्त डॉक्टर श्री सुभाष म्हस्के सर यांनी पत्रकार परिषद नुकतीच आज जाहीर केलेली आहे. काकासाहेब म्हस्के यांच्या जयंतीनिमित्त 5 मे रोजी या पुरस्काराचे वितरण करण्यात येणार असल्याचे डॉक्टर म्हस्के सर यांनी आज सांगितलेले आहे. तर या पुरस्काराचे जे आज मानकरी निवडलेले आहेत त्याच्यामध्ये सर्वप्रथम <clears throat> Nevasa फाटा येथील त्रिमूर्ती पावन प्रतिष्ठान शैक्षणिक समूहाचे संस्थापक माननीय श्री साहेबराव घाडगे पाटील यांना शिक्षण भूषण पुरस्कार, त्यानंतर <clears throat> Ahmednagar येथील ज्येष्ठ पत्रकार मोहिनीराज लहाडे यांना वृत्तभूषण पुरस्कार, सामाजिक कार्यकर्ते तथा माजी नगरसेवक भाऊसाहेब उडनशिवे यांना समाजभूषण पुरस्कार, त्यानंतर टाकळी खातगाव तालुका नगर येथील साहित्यिक गीताराम नरोडे यांना साहित्यभूषण पुरस्कार, तर आळेफाटा जिल्हा पुणे येथील डॉक्टर हबीब शेख यांना आरोग्यभूषण पुरस्कार देण्यात येणार असल्याचे घोषणा डॉक्टर म्हस्के सर यांनी आज केलेली आहे.
ओके.
तसेच <clears throat> कृषी क्षेत्रातील योगदानासाठी ॲडव्होकेट सचिन जगताप सर यांचा गौरव त्या दिवशी करण्यात येणार आहे.